महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नवी मुंबई डॅम परिसरात 60 पर्यटक अडकले. सेक्टर 8B जय दुर्गा माता नगर पुढील डॅम परिसरात 60हून अधिक पर्यटक अडकले असल्याचे समजल्यानंतर अग्निशमन व आपत्कालीन यंत्रणेला पोलिसांसह मदत कार्यासाठी पाठवत आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी भेट दिली. तेथे अडकलेल्या नागरिकांना सुरक्षित परत आणण्यात आले आहे. यावेळी अतिरिक्त आयुक्त श्री शिरीष आरदवाड, उप आयुक्त श्री शरद पवार, सहाय्यक आयुक्त श्री अमोल पालवे सोबत होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट कासिम अली सय्यद, नवी मुंबई.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.